नमस्कार मित्रांनो, मी समीर नलावडे तुमच्या सगळ्यांचा माझ्या युट्यूब चॅनल Mr. Sameer नलावडेवरती सहर्ष स्वागत करतोय. तर आज हा मित्रांनो गणेश जयंती आणि ही गणेश जयंती खूप मोठ्या उत्साहात साजरी केली जाते आपल्या सिंधुदुर्गात वगैरे, म्हणजे इकडे कोकणात. तर आज कसालाच जाते मी आता. तर कसालात गणपतीचं खूप मोठं असं मंदिर आहे, इकडे जाऊन तर बघूया किती गर्दी आहे, काय किती लोक आहेत आणि तुमका गणपतीचं मंदिर वगैरे दाखवते. तर चला जाऊया आता डायरेक्ट गणपती मंदिरात. तर फायनली गाईज मी आता पोचलोय आपल्या कसालात, मंदिराच्या समोरच आहे आणि चालू आहे अनाउन्समेंट वगैरे.
श्री सिद्धिविनायक मंदिराच्या 43व्या वर्धापन दिनानिमित्त सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे
तर आधी मंदिरात जाते, दर्शन घेते आणि मग तुमका दाखवते बाकीचा कार्यक्रम. चला जाऊया.
व्यवस्थापक येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
बघा मेन गेटने आतमध्ये जाऊया, इकडसून पण एंट्री आहे.
ज्या भाविकांना या सिद्धिविनायक मंदिरासाठी देणगी द्यायची असेल त्या भाविकांनी सभामंडपामध्ये आमच्या सिद्धिविनायक मंडळाचे पदाधिकारी या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्याकडे आपली देणगी द्यायची आहे.
हे आपला कसाल बाजारपेठ आणि आपण आता एंटर करूया,
या सिद्धिविनायक मंदिराच्या 43व्या दिनानिमित्त या ठिकाणी महाप्रसादासाठी ज्या भाविकांनी या ठिकाणी वस्तुरूपी देणगी दिलेली आहे त्यांचं सुद्धा सिद्धिविनायक मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
दर्शन घेऊया. चला एंटर करूया आतमध्ये.
ज्या भाविकांनी या ठिकाणी महाप्रसाद घेतलेला नाहीये त्या भाविकांनी या ठिकाणी महाप्रसाद घ्यायचा आहे.
दुकानं पण लागले बघा, खाज्याची वगैरे सगळी दुकानं. आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया आधी, नंतर जेवण करूया. हे बघा सगळे कसाल गेले आली कसालचे.
ज्या कोणा भाविकांचे या ठिकाणी नवस फेडायचे त्यांनी मंदिरामध्ये जाऊन आपले नवस फेडायचे आहे.
आता दर्शनाक लाईन बघा किती केवढी आहे कडेसून, बघूया चला.
भाविकांना विशेष सूचना, ज्या भाविकांचे नवस फेडायचे असतील नवस फेडायचे आहे.
तर आतमध्ये आधी जाऊन येऊया, सगळेच जण ओळखीचेच आहेत आपले. आता आधी आतमध्ये जाऊया, नाहीतर थांबत राहू एक एक.
कृपया ज्या भाविक या ठिकाणी गाभाऱ्यामध्ये दर्शन घेत आहेत
मी आता आधीच लेट झाला, घराकडे एक कार्यक्रमात थोड्याच वेळात सांगते मी काय कार्यक्रम आता बाहेर गेल्यावर,
त्या भाविकांना कृपया लवकरात लवकर दर्शन घेऊन
तर त्याच्यासाठी पण मग जायचा.
सभामंडपामध्ये पाठवायचं आहे, जेणेकरून गाभाऱ्यामध्ये गर्दी होणार
आधी आपण देवळात जाऊन दर्शन घेऊन येऊया. इकडे आहे ना जेवण चालू आहे, जेवणाचा कार्यक्रम चालू आहे बघा, जेवण वाढू. आणि इकडे लेडीजचे रांगा आणि तिकडे जेंट्सच्या, अशा प्रकारे इकडे जेवण चालू आहे. आणि बघा दर्शनासाठी रांग बघा केवढी लांब, बापरे, ही रांग दर्शनासाठी या. हे बघा, हे बघा इकडून असे देवळात जाऊ वाटा. मी शॉर्टकट मारते आता, चला शॉर्टकट मारूया मित्रांनो, बघूया देतात काय.
आयोजन केलं आहे. हॅलो, महिला भगिनींना विनंती आहे, ज्या महाप्रसादासाठी उन्हामध्ये
जाऊ गावताला, जाऊ गावताला, जाऊ गावताला, जाऊ गावतलं का आतमध्ये? चल. थांब. कट रस्तो शोधतोय <laughs> कारण माका लेट होताला, नाही तर हयच राहतलो मी, कारण परत जेवण वगैरे करून 3 वाजता घराकडे पोहोचायचा काय हो करून. चला दाखवते आता मंदिराच्या एकदम जवळ इलेलो. हे बघा इकडे आता पूजाची मांडावळ वगैरे सगळी चालू आहे बघा. अशा प्रकारे इकडे पूजा वगैरे होत. हे बघा इकडे असे सगळे असे पूजा इकडे होतले दादा, थोड्याच वेळात चालू होतला कार्यक्रम पूजाचा. आणि इकडले जे काय ग्रामस्थ त्यांच्याच पूजा असतात. इकडे होम पण असतंय बघा.
सर्व गणेश भक्तांना नम्र विनंती आहे, आपण दर्शन घेतेवेळी रांगेत उभं राहूनच दर्शन घ्यायचं आहे. कृपया
तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आधी देवळात जाऊन येतोय, दर्शन घेऊया आपण गणपती बाप्पाचा आणि मग बाकीचा दाखवतोय. मित्रांनो गर्दी खूप हा बघा, आणि आतमध्ये आता जाऊ देतात का बघूया.
सर्व भाविकांना सूचना आहे, कोणी ताटामध्ये हात धुवायचे नाही.
माका बघताच दरवाजे दिले नाही आतमध्ये जाऊ. आणि बघा आतमध्ये दर्शन वगैरे चालू आहे. इकडे एक गणपतीची छोटीशी मूर्ती आहे, सगळे हार वगैरेच घातलेले आहेत. खूप सुंदर अशी मूर्ती सजवलेली आहे. फुला वगैरे, दुर्वा फुला वगैरे सगळे हार वगैरे घालून. इकडे भाविक भक्तांची गाराणी आणि दर्शनाची रांग बघा केवढी मोठी आहे. सगळेजण येत जातात, दर्शन घेतात. आणि इकडे गणपती बाप्पा सर्वांना आशीर्वाद देता बघा. आवाज काय येत नसतो तो.
आजच्या या मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, घ्यायची आहे. आपसात या ठिकाणी कसरत आहे, सर्व कार्यकर्त्यांनी याची नोंद घ्यायची आहे. लहान मुलांना पाणी देते.
व्यवस्था सभा मंडपाच्या बाजूला पानपोई आहे तिथे केलेली आहे, तेथे हात धुवायचे आहे.
हे बघा बसण्याची वगैरे एकदम चांगली सोय आहे जेवणासाठी आणि जेवण वगैरे एकदम चांगल्या प्रकारे वाढला जात आहे बघा, वाढतात पण आपण घेऊन यायचा तिकडून आणि इकडे येऊन बसून जेवायचा मस्त आहे. आणि संध्याकाळी आपण तिकडे कार्यक्रम बघू शकता, तिकडे कार्यक्रमात
जे भाविक या ठिकाणी दर्शनाच्या रांगेसाठी उभे आहेत त्यांना एक नम्र विनंती आहे की त्यांनी उन्हामध्ये न राहता आतल्या साईडने राहून दर्शनाला राहायचं आहे, जेणेकरून ऊन लागणार नाही याची सर्व भाविकांनी नोंद घ्यायची आहे.
स्टेज हा, स्टेजवरती कार्यक्रम वगैरे होतात संध्याकाळचे. तर आपण संध्याकाळी बघूया, योग जमला तर मी नक्कीच शूट करेन. माका योग गावाचा नाही, कारण माझा कार्यक्रम घराकडे चालू असतो तो तुमका दिसतलो युट्यूबला. इकडे स्टेज आहे बघा, अशा प्रकारे इकडे कार्यक्रम होतो संध्याकाळी.
श्री सिद्धिविनायक मंदिर श्री सत्यनारायणाच्या महापूजेसाठी जे यजमान या ठिकाणी सत्यनारायणाच्या पूजेला बसणार आहे, त्या यजमानांना विशेष सूचना आहे की पूजेच्या साहित्यासहित तयारीनिशी मंदिरामध्ये यायचं आहे.
गावचा असल्यामुळे ना हे बघा दादा आपल्या कार्ड बनवून देता पटकन, कारण माका पण लावचा आणि सगळेजण आता घराकडे येऊक चालू होतले पाहुणे. आपला झटपट ताट तयार हा जेवणाचा आणि मस्त की जेवण घेऊया. चला मित्रांनो, हालत बघा काय झाली, पटपट बाहेर येऊच्या येणारच. आणि आता जेवण वगैरे करून झालेलं आपला, आता पटकन आपण घरात जातो आणि पुढचा कार्यक्रम हा घराकडे तुमका आता सांगते थोड्याच वेळात, एक मिनिट आई वगैरे बाहेर पडून मग सांगते. आणि इकडे बघा आता जेवणाचा कार्यक्रम म्हणजे जेवण वगैरे किती बनवतात बघा, दाखवते तुमका जेवण खंय बनवतात त्या. हे बघा इकडे कारखाना आपलो लोणच्याचो कारखानो आणि इकडसून असो ना तसो एरिया आहे बघा, भात वगैरे बनवलेलो आहे इकडे. आणि बघा इकडे असं सगळं जेवण वगैरे बनवतात आणि हेच सगळे गावातलेच लोक वगैरे आहेत ते असं करून. हे बघा कसा लागतेच सगळे. आणि ह्या जा आहे बघा, हे आपला मंदिर आहे, हे बॅक साईड हा एरिया पाठीमागसून दाखवतात. आणि ह्या सरच असं जेवण वगैरे बनवलं जातं पाठीमागच्या साईडी. आणि आतमध्ये गर्दी खूपच आहे लोकांची, येणारे जाणारे भाविक वगैरे. चला आता आई आणि जग बसले दाखवते आपल्या इकडे जग वाढले आणि बघा आई आणि जग बसले होते
बँक ऑफ महाराष्ट्र व्यवस्थापक कर्मचारी यांचं सुद्धा सिद्धिविनायक मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
त्यांका हे ओळखतात. तर जग बसले दादा, जेवण पटपट चला, ढकलत राहा ढकलत राहा पटपट पटपट.
अशोक तुकाराम तेली 8 किलो
धांदल कशासाठी करते माहिती आहे, आज असा गोड जेवण म्हणजे माझाच गोड जेवण हा, तर गोड जेवणासाठी पाहुणे वगैरे पाहुणे मंडळी वगैरे येऊचे होत. आता थोड्या वेळात अर्ध्या तासाभरात ते घराकडे येतले. आता मी जातोय, ही पाठोपाठ येते तिथंच गाडी. तर चला आता <clears throat> निघाया, जास्त काय व्हिडिओ हे बनवत बसणे नाही, कारण बाकीचो आता तिकडे व्हिडिओ बनतलोच आपलो, तुम्ही बघशातच. ते बघा सगळेजण उभे आहेत, असं काम बिम करतात ऐसं मस्त आहे की.
खूप खूप स्वागत.
आणि बघा तर चला आता गर्दी बरीचशी गर्दी कमी झालेली आहे, पण अजून पण ताटा वगैरे चालू आहे, जेवण वगैरे चालू आहे. 3 वाजत दिले तरी चालूच आहे. आणि खूप भाविक येतात जेवतात, चांगलं जेवण वगैरे बनवलेलं होता.
इकडे आतमध्ये गणपती, इकडे स्टेज आहे, इकडेच कार्यक्रम आहेत संध्याकाळी. हे बघा.
या ठिकाणी सतत 4 दिवस
रात्री तुम्ही जर इकडे कार्यक्रमाक गेलात तर ह्या सगळा भरलेला गावताला, जागा पण नसता उभ्या राहा.
लोकांपर्यंत आवाज चांगला पोहोचला.
चला तर मित्रांनो, मी आता निघतोय. आई वगैरे मागणं येत रे. आणि ह्यो ब्लॉग जो हा, तो हेच थांबवतोय, कारण माका आता घराकडे बरीच कामात जाऊन. चल चल. तर ह्यो ब्लॉग आता हेच एंड करतोय. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा कसं वाटलं व्हिडिओ आणि शेअर करूक विसरा नको. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.